फक्त एक टीप वापरून तुम्ही अगदी खुसखुशीत आणि मस्त अशी टम्म फुगणारी शेंगदाणे आणि तिळाची पोळी बनवू शकता. अगदी सोपी आहे. त्यासाठी एक ग्लास शेंगदाणे मी इथे ड्राय रोस्ट करून घेत आहे आणि हे बाजूला काढून घेऊन त्याच कढईमध्ये अर्धा ग्लास तीळ घ्यायचे आहे, ते सुद्धा अशा प्रकारे छान असं फ्राय करून घ्यायचे आहेत. मग हे दोन्ही थंड झाल्यानंतर आपण ह्याला मिक्सरमध्ये छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. दोन्ही आपल्याला तीळ आणि शेंगदाणे दोन्ही छान असं बारीक वाटून झाल्यानंतर ते बाजूला काढून घ्यायचं आहे. आणि परत त्याच भांड्यामध्ये आपण 1.25 ग्लास साखरेचा वापर करणार आहोत. हे सुद्धा छान असं पावडर बनवून टाकायचं आहे. अगदी थोडंसं मीठ टाकून ह्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपली टीप जी आहे ती अशी आहे की आपण हे मिक्स झाल्यानंतर आपण ह्याला परत एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, जेणेकरून हे छान असं फाईनली पावडर ह्याची तयार होते आणि पोळी अजिबात फुटत नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की पाणी अगदी थोडे थोडे हाताने शिंपूनच आपल्याला ह्याला मळून घ्यायचं आहे, कारण ह्या साखरेचं प्रमाण असल्यामुळे ह्याला जास्त पाणी लागत नाही. अगदी थोडं थोडं पाणी शिंपून आपण ह्याचा घट्ट गोळा बनवून घ्यायचा आहे अशा पद्धतीने आणि ह्याला बाजूला ठेवून देऊयात. आणि आता आपण पोळीसाठी पीठ मळून घ्यायचं आहे. आपण इथे गव्हाचे पीठ घ्यायचे, त्यामध्ये तेल आणि मीठ टाकून व्यवस्थित ह्याला मळून घ्यायचं आहे. ह्याला छान असं सॉफ्टली आपल्याला मळून घ्यायचं आहे आणि ह्याला परत बाजूला ठेवून द्यायचं आहे. मी ते गॅस ओटा जो आहे ते स्वच्छ धुवून घेत आहे. मी ओट्यावरच बनवत आहे पोळ्या, त्यामुळे स्वच्छ ओटा धुवून छान असं साफ करून घेत आहे. आणि थोडंसं पीठ टाकून एक पेपर ठेवून त्यावरती कॉटनचा कपडा ठेवून घ्यायचा आहे आणि थोडासा पिठाचा गोळा घेऊन त्याला अशा प्रकारे त्याची पारी बनवून घ्यायची आहे. मग आपलं तयार केलेलं जे मिश्रण आहे त्यामध्ये अशा पद्धतीने भरून घ्यायचं आहे आणि ह्याला पीठ लावून छान असं हळवारपणे आपण ह्याला लाटून घेऊयात. हे अजिबात फुटत नाही, हळुवारपणे लाटायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही बनवू शकता, लहान किंवा मोठे. आणि मग तव्याला तेल लावून छान असं मस्त आपल्याला ह्याला दोन्ही बाजूनी शेकून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम लोच ठेवायचा, जेणेकरून हे खुसखुशीत आणि मस्त अशी होते पोळी आपली, फुटत नाही अजिबात. तुम्ही जर ह्या पद्धतीने माझ्या पद्धतीने जर ही पोळी बनवली तर अजिबात फुटत नाही. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट रेसिपीसोबत. बाय.